सर्वांना नमस्कार. पंडित दीनदयाळ उपाध्याय भाग दोन. पत्रकार. दीनदयालजींनी लखनौत राष्ट्रधर्म प्रकाशन नावाचे एक संस्था स्थापन केली. आपल्या विचारांचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी राष्ट्रधर्म मासिक, पांचजन्य साप्ताहिक आणि नंतर स्वदेश नावाचे दैनिक त्यांनी सुरू केले. ही नियतकालिके आजसुद्धा दीनदयालजींच्या विचारसरणीचा पुरस्कार करीत असतात. ही पत्रे सुरू झाल्यानंतर दीनदयालजींना सारीच कामे स्वतः करावी लागत. संपादक, कंपोझिटर, पत्रिकांचे वितरण करणारा आणि कार्यालयाचा चपराशी अशा साऱ्या भूमिका दीनदयाळजी जगले. कोणतेही काम कमी महत्त्वाचे नसते, कोणत्याही व्यक्तीचे महत्त्व कमी नसते, ही त्यांची धारणा होती. पत्रिकांचे गठ्ठे स्टेशनवर घेऊन जाणारा मुलगा आला नाही तर स्वतः दीनदयाळजी ते सायकलवर बांधून स्टेशनवर पोहोचवायचे. रात्रभर कंपोज करून अतिथकव्यामुळे कोलमडून पडण्याचे प्रसंग तर कित्येकदा आले. आपल्या कार्याने आणि आचरणाने ते साऱ्यांचे स्फूर्तिकेंद्र बनले. परिश्रम म्हणजेच परमेश्वर यावर त्यांचा विश्वास होता. एक दिवस ते आपल्या गावी गेले. तिथे कळले की आपल्यावर पित्यासारखे प्रेम करणारे मामा राधारमण यांचा मृत्यू झाला आहे. अतीव दुःखाने ते छोट्या मुलासारखं रडू लागले. तेराव्या दिवशी सारे क्रियाकर्म त्यांनी स्वतः केले. आंदोलनाचे नेतृत्व. महात्मा गांधींच्या हत्येनंतर शासनाने संघावर बंदी लावली. वाढते संघकार्य पाहून राजकीय बदला घेण्याच्या हेतूने संघावर बंदी लावण्यात आली असे सांगून संघाने देशव्यापी आंदोलन उभारले. त्यावेळी दीनदयालजी उत्तर प्रदेशाचे सहप्रांत प्रचारक होते. ते आंदोलनाचे नेते बनले. कुठेही हिंसा न होता हे आंदोलन शांततामय पद्धतीने सुरू राहिले. या काळातही दीनदयालजींची लेखणी बंद नव्हती. ती देशभक्तीचा आणि संघर्षाचा लाव्हा ओतू लागली. शासनाने पांचजन्य बंद केले. दीनदयाळजींनी त्या जागी हिमालय सुरू केले. त्यावरही बंदी आली. तर राष्ट्रभक्त प्रकाशित झाले. शक्तिशाली सरकारपुढे दीनदयाळजींची लेखणी खडक बनून उभी राहिली. परिपक्व व्यक्तिमत्व. आता दीनदयाळजींचे व्यक्तिमत्व परिपक्व बनले होते. सामान्य परिवारात जन्म घेतलेले दीनदयाळजी प्रतिभासंपन्न, विनयशील, संघाचे उत्तम स्वयंसेवक, आदर्श प्रचारक, प्रभावी वक्ते, विद्वान लेखक, प्रगतिशील पत्रकार आदी अनेक गुणांनी परिपूर्ण होते. हे सारे गुण असूनही त्यांनी विनम्रता सोडली नाही. अनेक गुणवान, कर्तृत्वशाली लोक सापडू शकतात, पण आपल्या गुणांची जाहिरात न करणारा माणूस सापडणे कठीण. अशा अपवादात्मक व्यक्तींमध्ये दीनदयाळजी तेजस्वीपणे डोळ्यासमोर उभे राहतात. राजकीय जीवनास प्रारंभ.
एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये भारत सोडताना इंग्रजांनी भारताचे विभाजन करून पाकिस्तानची निर्मिती केली. पाकिस्तानने काश्मीरवर आक्रमण केले. त्यावेळी पंडित नेहरूजींच्या सरकारमध्ये उद्योगमंत्री असलेल्या डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जींनी देशवासियांच्या भावनांना शब्द दिले. ते म्हणाले की, हिंदूंच्या प्राणास आणि मालमत्तेस धोका निर्माण झाला आहे. त्यांचे कुणीच रक्षक राहिले नाहीत. याच कारणामुळे मंत्रिपदाचा राजीनामा देऊन डॉक्टर मुखर्जींनी काँग्रेस धोरणाच्या विरोधात मजबूत व स्पष्ट ध्येयावर आधारित एक अखिल भारतीय संघटन निर्माण करण्याचा विचार केला. त्यासाठी त्यांना प्रत्येक प्रांतात प्रामाणिक आणि उत्तम कार्यकर्त्यांची गरज होती. डॉक्टर मुखर्जींनी संघाचे नेते श्री गुरुजी यांची भेट घेतली. त्यांना दीनदयाळजी आणि अन्य काही निवडक कार्यकर्ते मिळाले. श्यामाप्रसादजींच्या एकवीस ऑक्टोबर एकोणीसशे एक्कावन्न या दिवशी दिल्लीत भारतीय जनसंघ या पक्षाची स्थापना केली. येथूनच दीनदयाळजींच्या राजकीय जीवनास सुरुवात झाली. एकोणीसशे बावन्नमध्ये पहिली सार्वत्रिक निवडणूक झाली. दीनदयाळजींनी उत्तर प्रदेशातील निवडणूक कार्याची धुरा सांभाळली. त्या वर्षी डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी आणि अन्य दोन सदस्य लोकसभेवर निवडून गेले. निवडणुकीनंतर एकोणीसशे बावन्नमध्येच मानपूरमध्ये सं जनसंघाचे अखिल भारतीय अधिवेशन झाले. अधिवेशनात काश्मीर प्रश्न कायमस्वरूपात संपविणे योग्य असे मत मांडले गेले. त्यामुळे सरकारवर दबाव आणण्यासाठी सत्याग्रह करण्याचा निर्णय घे घेतला गेला. डॉक्टर मुखर्जी जनसंघाचे अध्यक्ष होते. त्यांनी दीनदयाळजींची महामंत्रीपदावर नियुक्ती केली. अधिवेशनातच डॉक्टर मुखर्जी अभिमानाने म्हणाले, यांच्यासारखे आणखी दोन दीनदयाळ मिळाले तर मी देशाचे सारे राजकीय चित्रच बदलून दाखवीन. या अधिवेशनातच काश्मीर आंदोलनाचे सारे दायित्व दीनदयाळजींवर सोपविले गेले. त्यामुळे दीनदयाळजींनी आपले केंद्र लखनौहून दिल्लीला हलविले. सत्याग्रह जोरात चालला. डॉक्टर मुखर्जींनी सत्याग्रहींच्या सोबत काश्मीरात प्रवेश केला. ते पकडले गेले. श्रीनगरच्या तुरुंगातच त्यांचा मृत्यू ज्या परिस्थितीत झाला त्यावरून देशभर संशय व्यक्त केला गेला की हा स्वाभाविक मृत्यू नाही. देशभर शंकाकुशंकांचे वातावरण निर्माण झाले. श्यामाप्रसादजींच्या मृत्यूमुळे जनसंघाला जबरदस्त हादरा बसला. त्यावेळी जनसंघ शैशवास शैशवावस्थेतच होता. पक्ष वाढवून सुदृढ करण्याचे काम दीनदयाळजींवरच आले. अतीव शोकमग्न असून त्यांनी जनसंघाला शक्तिशाली बनविण्याचा निर्धार केला. एकोणीसशे त्रेपन्नपासून पंधरा वर्षे त्यांनी जनसंघाच्या महामंत्रीपदाची धुरा सांभाळली व सदुसष्ट सालापर्यंत पक्षाला मजबूत वटवृक्षाचे रूप मिळवून दिले. काँग्रेसशी प्रभावी झुंज देणारा पक्ष म्हणून जनसंघ उभा झाला.
चिंतनशील वृत्ती. दीनदयाळजी देशभर सतत प्रवास करीत असत. सार्वजनिक सभा, कार्यकर्त्यांच्या बैठकी, अनौपचारिक भेटीगाठी, विविध क्षेत्रातल्या प्रख्यात लोकांशी चर्चा हे त्यांचे दैनंदिन कार्यक्रम बनले. त्यांच्या साध्या पोशाखावरून पाहणाऱ्याला कल्पनाही येत नसे की या युवकात एक असाधारण आत्मा काम करीत आहे. राष्ट्रनिष्ठा, सेवाभाव, धैर्य, संघटन कौशल्य, अध्ययनशक्ती, परिश्रम, सामर्थ्य असे त्यांचे अनेक गुण एकामागोमाग एक प्रगट होऊ लागले. केवळ निकटवर्तीच नव्हे तर दूरदूरच्या लोकांवरही त्यांचा प्रभाव पडू लागला. ते दिवसभरात बारा ते सोळा तास अभ्यास करीत. राजकीय, सामाजिक, आर्थिक विषयांची त्यांनी गहन अभ्यास केला. वाचनाच्या धुंदीत कित्येकदा त्यांची तहानभूक हरपून जायची. अभ्यास करताना अडलेले विषय ते विद्वान व्यक्तींशी चर्चा करून स्पष्ट करून घेत. पौर्वात्य आणि पाश्चिमात्य ग्रंथांचे सखोल अध्ययन केल्यानंतर त्यांनी स्वतःच्या चिंतनातून जनसंघाच्या आर्थिक धोरणाची निर्मिती केली. भारताचे भविष्यातील जीवन कसे असावे याचे स्वप्न ते बघू लागले. आपले आर्थिक, सामाजिक आणि राजकीय सिद्धांत त्यांनी एकात्म मानवतावाद या नावाने देशापुढे मांडले. भाषणे आणि लेख यामधून त्यांनी आपल्या सिद्धांताचे विवेचन केले. कित्येक विद्वान म्हणाले की हे अतिशय मूलभूत विचार आहेत. डॉक्टर राम मनोहर लोहिया म्हणाले, दीनदयाळजींचा एकात्म मानवतावाद हा विचार समाजवादी पक्षाच्या विचारापेक्षाही अधिक समाजवादी आहे. डॉक्टर संपूर्णानंदासारख्या महान विचारवंताने एकात्म मानवतावादाचे विश्लेषण करणारा ग्रंथ लिहिण्याची इच्छा प्रगट केली. प्रवास आणि कार्यक्रमांच्या गर्दीत त्यांना लिखाणासाठी वेळच मिळत नसे. त्यामुळे ते पॅसेंजर गाडीच्या प्रथम श्रेणीतून प्रवास करायचे. तिथे प्रवासाबरोबर त्यांचे लेखनही अधिक होत असे. त्यांचे कित्येक लेख पॅसेंजर गाडीतच लिहिले गेले आहेत. दिल्लीच्या राजपथावर सोळा ऑगस्ट एकोणीसशे पासष्ट या दिवशी सुमारे पाच सहा लक्ष लोकांनी निदर्शने केली. कच्छ करार रद्द करा नाहीतर गादी सोडा हा त्यांचा नारा होता. दीनदयाळजींनी या विशाल मोर्चाचे नेतृत्व केले. भारतीय जनसंघाला या शक्तिशाली स्थितीपर्यंत नेण्याचे सारे श्रेय दीनदयाळजींना आहे. या दिवशीचे आंदोलन त्यांच्या कर्तृत्वाची साक्ष देणारे ठरले. पंडित दीनदयाळजींचे विचार आणि त्यांच्या व्यक्तिमत्वामुळे अनेक नेते त्यांच्या निकट आले. बारा एप्रिल एकोणीसशे चौसष्टला डॉक्टर राममोहन लोहिया यांनी पंडित दीनदयाळजींसह पाकिस्तानच्या संबंधाविषयी एक संयुक्त वक्तव्य प्रस्ता प्र प्रसारित केले. त्यांच्या भेटीमुळे चक्रवर्ती राजगोपालचारी त्यांना अतीव आनंद झाला. दीनदयाळजींची वैचारिक शक्ती आणि कर्तृत्व पाहून श्री गुरुजींनाही आनंद होत असे. आपण सर्वांसाठी दीनदयाळजी आदर्श बनले आहेत, असे ते म्हणत. सदुसष्ट सालच्या केरळमधील कालिकत अधिवेशनात पंडित दीनदयाळजी अखिल भारतीय जनसंघाचे अध्यक्ष बनले. नेहमी पडद्यामागे राहून मार्गदर्शन करण्याच्या व्यक्तीला या दिवशी सर्वोच्च स्थान ग्रहण करावे लागले.
मिरवणुकीने जावे लागले. दीनदयाळजी आता नाहीत. असे म्हणतात की जगातले चांगले लोक लवकरच ईश्वराचे लाडके बनून जातात. अकरा फेब्रुवारी एकोणीसशे अडुसष्टच्या रात्री दीनदयाळजी गाडीने लखनौहून पाटण्यात निघाले होते. दुसऱ्या दिवशी सकाळी मोगलसराय स्टेशनवर कपड्यात गुंडाळलेले एक शव सापडले. त्या व्यक्तीची ओळख पटविण्याचे प्रयत्न झाले. ते शरीर दीनदयाळजींचेच होते. लोक गोळा झाले. चारी दिशांना दुःखाची छाया पसरली. या सज्जन माणसाला कुणी मारलं असणार? आजही हा प्रश्न अनुत्तरित आहे. अत्यंत सरळमार्गी, साऱ्यांसोबत आत्मीयता बाळगणारे, राष्ट्रासच परमेश्वर मानून त्याची उपासना करणारे दीनदयाळजी आता आपल्यात नाहीत. राष्ट्रपती, पंतप्रधानांपासून दूरदूरच्या लोकांनी अश्रू ढाळले. असे वाटत होते की आपला एक सुपुत्र गमावल्यामुळे प्रत्यक्ष भारतमाताच अश्रू ढाळीत आहे. दीनदयाळजी फक्त बावन्न वर्षे जगले, पण त्यांच्या जीवनाचा सुगंध शेकडो वर्षे दरवळत राहणार आहे. त्यांच्या विचारांनी आणि आचाराने प्रभावित लोकांची संख्या लक्षावधी आहे. लक्षवेधी व्यक्तिमत्व. एकोणीसशे त्रेसष्टमध्ये दीनदयाळजी अमेरिकेत गेले होते. तिथून इंग्लंड, पश्चिम जर्मनी आणि पूर्व आफ्रिकेतही गेले. त्यावेळीही त्यांचा भारतीय वेश, आचार-विचार यामुळे तेथील भारतीय प्रभावित झाले. लंडनला झालेल्या पत्रकार परिषदेनंतर दी मँचेस्टरने लिहिले, दीनदयाळजी ही एक अशी व्यक्ती आहे की जिच्याकडे लक्ष पुरविणे अपरिहार्य आहे. याचा विचार केला? पंडितजी प्रत्येक विषय आपल्या विशेष दृष्टिकोनातून बघत. एकदा काही लोक त्यांच्या स्वागतासाठी बंगलोर स्टेशनवर जमले होते. गाडी आल्यावर कार्यकर्त्यांनी त्यांचे सामान घेऊन त्यांना बाहेर कारपर्यंत न्यायला सुरुवात केली. परंतु पंडितजींनी लगेच त्यांना थांबविले. हमालाला बोलावून त्यांनी सामान बाहेर न्यायला सांगितले. सामान स्वतःच न्यायचे हा कार्यकर्त्यांचा आग्रह त्यांनी मानला नाही. कारमध्ये सामान ठेवून हमाल पैसे घेऊन गेला. कारमध्ये बसल्यावर पंडितजी आत्मीयतापूर्ण शब्दांत म्हणाले, अरे भैय्या, सामान तुम्हीच वाहून नेले तर फक्त हमालीवर जगणाऱ्या आपल्या बंधूंचे काय होईल, याबद्दल तुम्ही विचार केला का? हे वाक्य ऐकताच कार्यकर्ते एकमेकांकडे बघू लागले. माता. उत्तर प्रदेशातील एका महाविद्यालयात पंडितजींचे भाषण होणार होते. सभागृह विद्यार्थी विद्यार्थिनींनी खच्च भरलेले होते. मित्रांनो आणि मातांनो या शब्दांनी पंडितजींनी आपले भाषण सुरू केले. मातांनो शब्द ऐकताच सारे जोरजोराने हसू लागले. विद्यार्थिनी लाजून गेल्या. दीनदयाळजी दृढपणे म्हणाले, मी विचारपूर्वक माता शब्दांचा उच्चार केला आहे. आमची संस्कृती आम्हाला सर्व स्त्रियांना मातेच्या रूपात बघायला शिकविते. ही संस्कृतीच आमचा जीवनस्रोत आहे. सारे अवाक झाले आणि सभागृहात शांतता पसरली. शोभायात्रेत. कालिकत अधिवेशनाची गोष्ट. अध्यक्ष झालेल्या पंडितजींना शोभायात्रेत मध्यवर्ती स्थान मिळाले होते. रस्त्याच्या दोन्ही बाजूला अपार जनसमुदाय उभा होता. हाराफुलांचा वर्षाव सुरू होता. जयजयकाराचा निनाद होत होता. पण पंडितजींचे लक्ष काही दुसरीकडेच होते.
ते फक्त बाजूच्या दुकानांवरचे मल्याळी भाषेतले फलक वाचीत होते. शोभायात्रा पूर्ण होऊन परत येईस्तोवर पंडितजींना मल्याळी आणि इतर भारतीय भाषांमध्ये कसे साम्य आहे याचे ज्ञान झाले होते. सहकाऱ्यांनी विचारले, हे आपल्याला कसे कळले? शोभायात्रेच्या वेळी मला दुसरे कामच काय होते? मी आपल्या दुकानांचे फलक वाचत होतो, पंडितजींनी उत्तर दिले. मानसन्मान, कीर्ती चालून आली असताना तिच्याकडे पाठ फिरविणाऱ्या माणसाला आणखी काय हवे? कोणती सीमा? आग्रा शहरात एका गृहस्थाने शिशुविहार सुरू केले होते. त्यासाठी त्याला बोधचिन्ह हवे होते. काही नमुने तयार केले गेले. ते पंडितजींना दाखविले गेले. त्यातल्या एकावर भारताच्या नकाशापुढे सिंहाचे दात मोजणारा भरत काढला होता. हे चित्र बघताच पंडितजींनी विचारले, इंग्रजांनी ठरविलेली उत्तरेची सीमा तुम्ही योग्य समजता का? ते गृहस्थ म्हणाले, हिमालयालाच उत्तरेची सीमा या रूपात आपण कित्येक दिवसांपासून मानत आलो आहोत ना? ते तर ठीक आहे, पण हिमालयाची कोणती सीमा, दक्षिणेची की उत्तरेची? पंडितजींनी हसत हसत प्रतिप्रश्न केला. योग्यता कोणात आहे? चोरिया नावाच्या गावी पंडितजींचा नागरी सत्कार झाला. मानपत्र दिले गेले. त्यावेळी बोलताना पंडितजी म्हणाले, अशा प्रकारचा सत्कार करण्यायोग्य व्यक्ती या देशात आहे का, हा प्रश्न माझ्यापुढे आहे. लोकांना खाण्यासाठी अन्न नाही. देशाच्या सीमा सुरक्षित नाहीत. विदेशी शक्ती आपल्या देशाच्या जीवनाशी खेळत आहेत. अशा स्थितीत नागरी सत्कार स्वीकारण्याची योग्यता कुणात आहे? पंडितजी अनेक वर्षांपासून राजकीय क्षेत्रात काम करीत होते. पण आपल्या नावाचा प्रचार व्हावा अशी अपेक्षा त्यांनी कधीच केली नाही. मानाच्या स्थानाची अपेक्षा ठेवली नाही. स्वतः मागे राहून साथीदारांना पुढे आणायचे हा त्यांचा स्थायी भाव. ते स्वतः कधीच लोकसभा सदस्य बनले नाहीत, पण अशा कित्येक सदस्यांचे ते निर्माते होते. अपूर्व व्यक्तित्व. एकदा पंडितजी काशीहून बालियाला चालले. गाडीत झोपायला जागा मिळाली नाही म्हणून त्यांच्या सहकाऱ्यांनी प्रथम श्रेणीच्या डब्यात जागा बघून बिछाना पसरून दिला. बलिया स्टेशनवर पोहोचताच तिकिटाचे अतिरिक्त पैसे देण्यासाठी ते तिकीट कलेक्टरजवळ गेले. तुम्ही या श्रेणीतून प्रवास केला हे कुणी पाहिले? तिकीट कलेक्टर म्हणाला. पण पंडितजी सरळ स्टेशन मास्तरजवळ गेले. पैसे घेण्याचा आग्रह करू लागले. तेव्हा स्टेशन मास्तर म्हणाले, माझ्या तीस वर्षांच्या नोकरीत पैसे द्यायला आलेली तुम्हीच पहिली व्यक्ती आहात. सार्वजनिक सेवेचा दुरुपयोग करणे ही चोरी आहे असे दीनदयाळजींचे मत होते. एकदा काही प्रमुख कार्यकर्ते जमले होते. त्यात एक मांसाहारी होता. एकामागे एक खाद्यपदार्थ वाढले जात होते. पण पंडितजींना मांसाहारी कार्यकर्त्याची अधिक काळजी वाटत होती, कारण त्याच्यासाठी काहीच नव्हते ना. स्वतः मांसाहारी नसतानाही पंडितजी मांसाहारी लोकांना तुच्छ समजत नसत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संस्थापक डॉक्टर हेडगेवार यांचे सुमारे पाचशे पानांचे चरित्र मराठीत प्रकाशित झाले होते. पंडितजींनी त्याचे हिंदीत भाषांतर केले, पण पुस्तकावर आपले नाव छापण्यास त्यांनी नकार दिला. त्या महापुरुषाच्या चरणी हा माझा छोटासा नजराणा आहे, एवढेच ते बोलले.
पंडितजींना भाषा शिकण्याची फार आवड. प्रवासात दिसणारे जाहिरातींचे फलक पाहून ते भारतीय भाषा आणि लिपी शिकत. सारे झोपले की संपूर्ण रात्रभर ते अभ्यास करीत. विद्यार्थी दशेत गणिताचे उत्तर आले नाही की त्या विचारातच ते झोपत. स्वप्नात त्यांना उत्तर मिळे. सकाळी उठताच ते उत्तर लिहून काढत. सम्राट चंद्रगुप्त हे पुस्तक त्यांनी एका रात्रीतूनच पूर्ण केले. सकाळी काही मिनिटांत पुस्तकाची प्रस्तावना लिहून झाल्यानंतर त्यात एका अक्षराचाही बदल करण्याची गरज पडली नाही. ही त्यांची लेखनशैली होती. जनसंघाचे नेते झाल्यानंतर त्यांनी आपली साहित्यिक भाषा सामान्य माणसास समजू शकेल अशा शैलीत बदलून टाकली. व्यक्तिनिष्ठ नव्हे, तत्वनिष्ठ. पंडितजींच्या हत्येनंतर श्री अटलबिहारी वाजपेयी म्हणाले होते, पंडितजींना आमच्यापासून हिरावून आमची प्रगती थोपविण्यात यश मिळेल असा विचार करणारे जे लोक आहेत त्यांना दीनदयाळजींची खरीखुरी ओळखच नाही. त्यांच्या आमच्यासारख्या अनुयायांनाही ते ओळखत नाहीत. पंडितजींचे कार्य व्यक्तिनिष्ठ नव्हतेच, ते तत्वनिष्ठ होते. आदर्श आणि सिद्धांतांसाठी जगण्याचे शिक्षण त्यांनी आम्हाला दिले. दीनदयाळजींच्या देहातून वाहिलेल्या रक्ताचा कण कण आपल्या माथ्यावर लावून आपण ध्येयाच्या वाटेने चालूया. त्यांच्या चितेवरून उठलेल्या ठिणगीला हृदयात सामावून परमोच्च ध्येयप्राप्तीसाठी वाटचाल करूया. भगीरथाचे प्रयत्न करूया. या नवदधीचीच्या प्रत्येक अस्थीपासून नवे वज्र तयार करू. या नव्या वृत्रासुरावर प्रहार करू. आपल्या या परमपावन मातृभूमीला नेहमीसाठी निष्कंटक बनवूया. या देहाचा विनाश झाला तर काय झाले? ध्येयदीप जळतच राहील. नवी पिढी पुढे येऊन त्यात तेल घालतच राहील. धन्यवाद.